नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण Diwali विशेष अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये छान अशी गोड शंकरपाळी, त्याचप्रमाणे ही शंकरपाळी खुसखुशीत व्हावी ह्याच्यासाठी सुद्धा भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणात गोड खुसखुशीत अशी शंकरपाळी कशी करायची ते बघणार आहोत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात, अगदी अचूक योग्य प्रमाण दिलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही खुसखुशीत गोड शंकरपाळी गव्हाच्या पिठाची कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर शंकरपाळी तयार करण्यासाठी इथे मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वाटीच्या मेजरमेंटनुसार चार वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पन्नास ग्राम बारीक रवा घालायचा आहे. जाड रवा वापरायचा नाही, बारीक रवाच आपल्याला यामध्ये पन्नास ग्राम घालायचा आहे. वाटीच्या मेजरमेंटनुसार पाव वाटी इथे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. तर चार वाटी गव्हाचं पीठ असेल तर पाव वाटी बारीक रवा आणि गव्हाचं पीठ अर्धा किलो असेल तर इथे पन्नास ग्राम आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये इथे आपल्याला दोनशे पंचवीस ग्राम पिठी साखर घालायची आहे आणि वाटीच्या मेजरमेंटनुसार आपल्याला दीड वाटी इथे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. ठीक आहे, आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये अगदी पाव चमचा इथे मी वेलची पूड घालायची. वेलची पूड मी इथे घालतीये, ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता इथे मी दीडशे ग्राम साजूक तूप घेतलेलं आहे, एका कडल्यामध्ये काढून घेतलंय. आता हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय. तर इथे साजूक तूप मी दीडशे ग्राम वापरलंय आणि वाटीच्या मेजरमेंटनुसार इथे आपल्याला पाऊण वाटी साजूक तूप घ्यायचंय. ठीक आहे, आता हे कडकडीत तुपाचं मोहन आपल्याला थोडं थोडं करून ह्या गव्हाच्या पिठावरती घालून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. आता तूप गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने थोडंसं सुरुवातीला मिक्स करायचं. अर्ध घातलेलं आहे, आता संपूर्ण अर्ध तूप जे आहे ते आपण यामध्ये घालून घेऊयात. मस्त, अगदी अचूक प्रमाण आहे. चमच्याच्या साहाय्याने परत एकदा हे एकजीव करून घेऊयात. आता हाताला सोसवायला लागलं की आता हाताने हे आपल्याला जे आपण साजूक तूप घातलंय ते व्यवस्थित गव्हाच्या पिठाला अशा पद्धतीने चोळून चोळून घ्यायचे, लावून घ्यायचे. ही स्टेप अत्यंत गरजेची आहे, तरच तुमची शंकरपाळी अतिशय खुसखुशीत होतील. तर बघू शकाल छान असं गव्हाच्या पिठाला हे तूप मी व्यवस्थित चोळून घेतेय आणि ह्याची मूठ वळली तर इझिली ह्याची मूठ वळल्या जातीये आणि तोडायला गेलं तर इझिली तुटतीये. म्हणजेच आपलं तुपाचं मोहन अगदी परफेक्ट पडलेलं आहे. मस्त. तर परत एकदा एकजीव करून घेऊयात. आता इथे एक वाटीभर मी दूध घेतलेलं आहे, बघू शकाल थोडंसं कोमटसर दूध आहे. तर हे थोडं थोडं दूध यामध्ये घालायचं. एक वाटी दूध सफिशियंट होतं आणि हे थोडं थोडं दूध घालायचं आणि ह्याचा आपल्याला एक गोळा मळायचा आहे, पण दाबून मळायचं नाही, फक्त हे जे पीठ आहे ना हे जवळजवळ आणून घ्यायचं आपल्याला.
अशीच स्टेप करणं गरजेची आहे. अजिबातही दाबून ह्याचा गोळा आपल्याला कुठेही मळायचा नाहीये, नाहीतर मग शंकरपाळी खुसखुशीत होत नाहीत. तर बघू शकाल फक्त एकत्रित केलंय हे पीठ मी, बघू शकाल इथे तुम्ही, आणि मस्त मऊसर ह्याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. खूपही घट्ट नाहीये आणि खूपही सैलसर नाहीये, मीडियम कन्सिस्टन्सीचा हा गोळा मळून तयार केला. आता यातून साधारण तीन गोळे आपण वेगवेगळे काढून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने. आणि जर क्रॅक्स गेले असतील तर क्रॅक्स जाणं अगदी स्वाभाविक आहे, कारण यामध्ये आपण तुपाचं मोहन घातलेलं आहे आणि ते क्रॅक्स जाणं अतिशय गरजेचं आहे, तरच शंकरपाळी छान खुसखुशीत होतात. ठीक आहे, तर आता आपण हे तीन गोळे करून घेतले, झाकण ठेवूयात आणि पंधरा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर पंधरा मिनिटं झाले, आता यातून एक गोळा घ्यायचा, बाकीचे गोळे झाकून ठेवायचे नाही तर ते कोरडे पडतील. आता एक हा गोळा घ्यायचा, पोळपाटावरती ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाड जाडसरच हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे, अजिबातही पातळसर लाटू नका, थोडा जाडसरच आपल्याला लाटून घ्यायचा. आता लाटून झाला की सुरुवातीला आपण हे जे कडेचं आहे ना हे काढून घेऊयात सुरीच्या साहाय्याने, म्हणजे त्याला छान एक चौकोनी आकार येईल आणि आपल्याला शंकरपाळी पाडण्यास अगदी सोपं पडेल. ठीक आहे, तर बघू शकाल इथे तुम्ही ह्या कडा मी काढून घेतलेल्या आहेत आणि ह्याला छान असा चौकोनी आकार आला की आता साधारण एक एक सेंटीमीटरच्या अंतराने इथे आपल्याला ह्याची शंकरपाळी पाडून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही डायमंड शेपमध्ये पाडून घेतली तरी चालेल, मी इथे चौकोनी आकारामध्येच ही शंकरपाळी इथे पाडून तयार करतेय. मस्त बघू शकाल इझिली ही शंकरपाळी आपली पाडली जातीये, कुठेही त्रास होत नाही आणि साधारण एवढ्या थिकनेसची ही शंकरपाळी बनवून मी तयार केली आहे. शंकरपाळ्या थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहेत, पातळसर नाही ठेवायच्या, तरच त्या खुसखुशीत होतील, नाहीतर त्या कडक होतील. ठीक आहे, तर आता तळायला घेऊयात. तर कढईमध्ये मी साजूक तूप गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ मी साजूक तुपातच तळते, तेलात तळत नाही. त्यामुळे तूप छान गरम झालं की यामध्ये एक एक करून ही शंकरपाळी आपल्याला सोडून घ्यायची आहे आणि स्लो टू मीडियम आचेवरती छान खरपूस ह्या गोल्डन ब्राऊन कलरवरती शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तर बघू शकाल छान असं तळल्या जात आहे आणि एकसारखा सोनेरी रंग गोल्डन ब्राऊन कलर यायला ह्याला सुरुवात झालेली आहे. आता ह्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, छान असा गोल्डन ब्राऊन कलर ह्याला आलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही अतिशय सुंदर झालेले आहेत. घातल्या घातल्या अजिबातही शंकरपाळ्यांना टच करायचं नाही, त्या सेटल डाऊन होऊन द्यायच्या आणि नंतरच मग आपल्याला यामध्ये कलथा किंवा आपल्याला चमचा घालायचा आहे आणि ह्या शंकरपाळ्या एका जाळीवरती अशा पद्धतीने काढून घ्यायच्या तळणं झाल्यावर. ठीक आहे, आता अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळ्या इथे तळून तयार करतेय.
काय सुंदर एकसारखा सोनेरी रंग आलाय बघू शकाल इथे तुम्ही. वा, सर्व शंकरपाळ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये साधारण अर्धा किलो शंकरपाळ्या तुमच्या अगदीच बनवून तयार होतात. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, खुसखुशीत होतात. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. तर ह्या दिवाळीसाठी ह्या शंकरपाळ्या अगदीच तुम्ही करू शकता. ह्यातली एक शंकरपाळी तुम्हाला तोडून देखील दाखवते मी. तर हे बघा किती मस्त खुसखुशीत झाली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. वा, जबरदस्त. आणि आपण जर तोडायला गेलो ना, हे बघा इझिली ही तुटल्या जाते आणि किती खुसखुशीत झाली आहे बघू शकाल इथे तुम्ही. जबरदस्त. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. सर्वांना दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा. तोपर्यंत बाय बाय.